नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती, आरोग्य भरती, पोलीस भरती आणि कंबाईन प्री या सगळ्यांसाठीचे आवश्यक प्रश्न. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. समाजसुधारक विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास यावरचे आजचे आपले प्रश्न असणार आहे. महत्त्वाचे हे सराव प्रश्न, थोडे हटके, थोडे वेगळे, जे की तुम्हाला आगामी काळामध्ये कामाला येतील. थॉमस पेन यांनी लिहिलेल्या कोणत्या पुस्तकाचा प्रभाव महात्मा फुले यांच्यावर पडला आहे किंवा पडला होता असं म्हटलंय. Thoughts of India, Rights of Man, Age of Reservation, Problem of Rupees. Thomas Paine यांचा तो ग्रंथ गाजलेला राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा महात्मा फुले यांच्यावर प्रभाव पडलेला आपण बघतोय. देशातील पहिली मुलींची शाळा महात्मा ज्योतिराव फुले काढतायत. केव्हा काढतायत? दुसरा प्रश्न आहे, कोठे काढतायत, कोणत्या वाड्यात काढतायत तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 52 नंबरचा प्रश्न आहे. पहिली 1848ला काढली, भिडे वाड्यामध्ये काढली, बुधवार पेठेमध्ये काढली, हेही माहीत असलं पाहिजे. पुण्यात स्वतःच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करणारे कोण आणि कधी केली, का केली, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मला वाटतं चुकायचा विषय नाही आहे, महात्मा फुले यांचंच हे कार्य आहे. शेतकऱ्यांचा आसूड कोणाचा आहे? पण मला आहे ना इथे एका वेगळ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. शेतकऱ्यांचा आसूड तुम्हाला माहिती आहे, पण मग त्यांनी इतर कोणती पुस्तकं लिहिली महात्मा फुले यांनी? भाऊ महाजन यांचं गाजलेलं वृत्तपत्र कोणतं? राघो भांडारकर ही कोणत्या संस्थेशी मुख्यत्वे संबंधित आहे? डोक्यात विचार आला पाहिजे तुमच्या. डॉक्टर आंबेडकरांबद्दल तुम्हाला खूप सारे प्रश्न ऑलरेडी आलेले, पुढेही विचारणार आहे मी. खाली उद्गार कोणाचे? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त खचले, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. कुणाचंही विधान हे महात्मा फुले यांचंही विधान आहे आणि हे आजही लागू होतं. आता बघा, शेतकऱ्यांचा आसूड तुम्हाला माहीत नाही, महात्मा फुले यांचा आहे, पण याच्यामध्ये कोणाचे व्यथा मांडल्या? नावातच आहे शेतकरी, त्याच्यामुळे मग व्यथा शेतकऱ्यांच्याच असणार आहे, हा साधा प्रश्न आहे. 1888मध्ये व्हिक्टोरिया राणीच्या चिरंजीवाच्या कार्यक्रमात लोकमान्य टिळकांनी पारंपरिक वेश परिधान करून शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, हे तुम्हाला माहिती आहे. टिळकांनी केले होते 1888मध्ये. 1888मध्ये महात्मा फुलेंनी हंटर कमिशनला प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ऐच्छिक करावे ही विनंती केली. 1890मध्ये कटगुण येथे महात्मा फुले यांचे निधन झाले. काय बरोबर आणि काय चूक? 59 नंबरचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, हे पारंपरिक वेश टिळकांचा विषय नाही आहे, पहिला तर चुकतंय. हा, महात्मा फुले हंटर कमिशन समोर साक्ष देत आहेत, माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षण ऐच्छिक करावं म्हणून विनंती करतायत, हे बरोबर आहे. आणि मात्र निधनाच्या बद्दल सुद्धा विधान चुकीचं आहे. मग बरोबर काय आहे?
बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, योग्य पर्याय ओळखा असं तुम्हाला म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो सॉरी, हां, निदान कडगुण या ठिकाणी आहे, हेही बरोबर, हे बरोबर आहे, ब आणि क बरोबर आहे. पहिलं विधान चुकतं आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोठे आणि कधी होतोय? तारीख माहीत पाहिजे. ती तारीख आम्ही कोणता दिवस म्हणून साजरा करतो तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. बघा उत्तर मला द्यायचं आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे होतोय? नायगावला होतोय, साताऱ्यामध्ये. 3 जानेवारी 1831 होतो आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह 1840 झाला. बघा त्यावेळी सावित्रीबाई 20 वर्षाचे आणि ज्योतिराव 21 वर्षाचे होते, बरोबर आहे का? महात्मा फुलेंना मातृप्रेम लाभले नाही म्हणून त्यांचा सांभाळ सगुणाऊ या त्यांच्या मावस बहिणीने केला. सगुणाऊ या इंग्रज अधिकाऱ्यांच्या पत्नी होत्या. योग्य तुम्हाला ओळखायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑप्शन आहे तुमच्यासमोर अ ब अ ब अ ब क. पहिला मुद्दा जे आहे, सावित्रीबाईंचं वय 20 वर्ष नव्हतं. किती वर्ष होतं? किती वर्षी विवाह झाला त्यांचा? अनेक ठिकाणी हे आहे, उल्लेख आहे. महात्मा फुलेंना मातृप्रेम नाही लाभत आहे, सगुणाऊ या त्यांच्या मावस बहीण आहे, त्या त्यांचा सांभाळ करतायत, हे बरोबर आहे, पण ते इंग्रज अधिकाऱ्याच्या पत्नी नाही आहे. इथे फक्त ब विधान बरोबर आहे. सार्वजनिक काका आम्ही कोणाला म्हणतोय? भांडारकर, बाबा पद्मनजी, गणेश वासुदेव जोशी, लोकमान्य टिळक. सार्वजनिक काका गणेश वासुदेव जोशी यांना आम्ही म्हणतोय. मराठीतील ख्रिस्ती साहित्याचे जनक, बघा ख्रिस्ती साहित्य मराठीमधून लिहिलं. विष्णुशास्त्री पंडित, विष्णुबुवा ब्रह्मचारी, बाबा पद्मनजी, ॲनी बेझंट. बघा ख्रिस्ती मराठीमधील ख्रिस्ती साहित्याचे जनक कोण? तर बाबा पद्मनजी. पुढे वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले? महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मोहम्मद अली जिना, ग वा जोशी, वासुदेव बळवंत फडके. 62 नंबरचा प्रश्न आहे. कोणी घेतला होता? ग वा जोशी यांनी हे यांचं वकीलपत्र घेतलेलं होतं. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली? सक्तीचं प्राथमिक शिक्षण द्यावं, आत्ताच आपण वरती बघितलंय, हंटर आयोग. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या संस्थेच्या कार्यक्रमामध्ये दलित आणि दलितेतरांमध्ये सहभोजनाचा समावेश होता?
त्यांनी एक संस्था स्थापन केली जिथे दलित आणि दलितेतर लोक सोबत जेवण करायचे. तेव्हाच्या काळात ही फार महान घटना होती, सोपं नाही आहे. अस्पृश्योद्धारक मंडळी, समाज समता संघ, South Bureau Committee, Simon Commission. 64 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. समाज समता संघ, दलित आणि दलितेतरांमध्ये सहभोजन या ठिकाणी यांनी घडवून आणलं. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. TCS आणि IBPS सरळ सेवेची बॅच तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आरोग्य सेवकची आपण तयारी करतोय, ग्रामसेवकची बॅच या ठिकाणी आहे, कृषी सेवक, पोलीस भरती, तलाठी भरती. आगामी काळात पोलीस भरतीची मोठी संधी आहे, तलाठी भरती आहे, महा TET आहे, मनपा आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, लोगो तुम्हाला दिसतोय. प्ले स्टोअरला जा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांच्या पुणे येथील मिरवणुकीला संरक्षण कोणी पुरवलं? बघा, आगरकर, शिंदे, गो ह देशमुख, ज्योतिराव फुले, स्वामी दयानंद सरस्वती. पुणे येथीलची मिरवणूक आहे, संरक्षण पुरवता आहेत महात्मा ज्योतिराव फुले. बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या स्थापनेमध्ये कोणत्या नेत्याचं योगदान आहे? फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, भाऊ महाजन, बाळशास्त्री जांभेकर. 66 नंबरचा प्रश्न आहे. बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या स्थापनेमध्ये कोणत्या नेत्याचं योगदान आहे? तर यामध्ये जर बघितलं तुम्ही बाळशास्त्री जांभेकर आहेत आणि फिरोजशाह मेहता आहे. हे दोन नावं महत्त्वाचे आहे, ड आणि अ. डॉक्टर बाबासाहेबांचे गुरु कोण होते? संत तुकाराम, संत नामदेव, कबीर, संत एकनाथ. तसं डॉक्टर बाबासाहेबांनी 3 गुरु आपले मानले होते, ती माहिती तुम्हाला. त्यामधले एक गुरु या ठिकाणी दिलेले, त्यांनी आपल्या साहित्यात उल्लेख केला आहे. या ठिकाणी संत कबीर, कबीरांचे दोहे तुम्हाला माहीत असले पाहिजेत, तुम्ही ऐकले असेल तर भारी वाटेल, म्हणजे ऐकायलाही मस्त वाटतात ते. डॉक्टर आंबेडकरांनी एक ग्रंथ असा लिहिला की जो त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध होतोय, जातीभेद निर्मूलन, बुद्ध आणि त्याचा धम्म, शूद्रपूर्वी कोण होते, प्रॉब्लेम ऑफ रुपी. बघा, डॉक्टर आंबेडकरांचा ग्रंथ निधनानंतर प्रसिद्ध होतोय, बुद्ध आणि त्यांचा धर्म, हा तो ग्रंथ आहे. व्यापारी धंद्याकरिता विपरीत ठरेल म्हणून परवाना अधिनियमाला विरोध कोणी केला? बघा, परवाना अधिनियमाला विरोध करते कोण? बाळशास्त्री जांभेकर, राजाराम मोहन रॉय, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी. 69 नंबरचा प्रश्न आहे. परवाना अधिनियमाला विरोध करणारे बाळशास्त्री जांभेकर आहेत. ख्रिस्ती मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध सर्वप्रथम आवाज कोणी उठवला? धर्मांतराच्या विरुद्ध आवाज उठवणारे महात्मा फुले, टिळक, ब्रह्मचारी, जांभेकर. बघा, महत्त्वाचं नाव आहे. ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या विरोधामध्ये विष्णुबुवा ब्रह्मचारी काम करतायत. गोपाळकृष्ण गोखले कोठे आणि कोणत्या साली काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होत आहेत? गोपाळकृष्ण गोखले यांचं स्पीच खूप जबरदस्त होतं.
सुरत, वाराणसी, कलकत्ता, बनारस. बघा 71 नंबरचा प्रश्न आहे. बनारस अधिवेशन जे 1905चं आहे त्या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले अध्यक्ष होत आहेत. कोणते नेते पाश्चात्य ज्ञानाला वाघिणीचे दूध म्हणतायत? की जे पाश्चात्य ज्ञान आहे ते आपण घेतलं पाहिजे. कर्वे, रानडे, चिपळूणकर यापैकी नाही. विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं हे म्हणणं आहे. मग मराठी भाषेची शिवाजी आम्ही कोणाला म्हणतो ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. अयोग्य विधान निवडा म्हटलंय. बघा 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन शिक्षिका बनवले. अपमान, निंदा, नालस्ती सहन करत सावित्रीबाईंनी शिक्षण प्रसार आणि अस्पृश्योद्धाराचे कार्य केले. घरातील प्रतिबंधगृहातील अनाथ मुलांचे संगोपन सावित्रीबाईंनी माऊली बनून केले. सावित्रीबाईंचा मृत्यू कुष्ठरोगी रुग्णांची सेवा करताना झाला. बघा अयोग्य विधान ओळखा म्हटलेलं आहे. पहिला मुद्दा, सावित्रीबाईंना शिक्षण दिलं, शिक्षिका केलं, बरोबर आहे. सावित्रीबाईंनी अपमान, निंदा, नालिस्ती सहन केली, अस्पृश्योद्धाराचं कार्य केलं, हेही बरोबर आहे. पुढे प्रतिबंधगृहातील अनाथ मुलांचे संगोपन सावित्रीबाईंनी केलं, तेही बरोबर आहे. मात्र मृत्यू कुष्ठरोग्यांची नाही, प्लेगच्या रुग्णांची सेवा करताना झाला. इथे 4 नंबरचं उत्तर वेगळं आहे. बाबा पद्मनजी आहे, कोणता धर्म स्वीकारतायत आणि केव्हा स्वीकारतायत यावर प्रश्न येऊन गेलाय. म्हणजे ते ख्रिस्ती धर्म स्वीकारलेले कोण कोण होते, महत्त्वाचे व्यक्तिमत्व, त्यावर प्रश्न आलाय. 1854मध्ये यांनी ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला होता हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह ग्रंथाचा मराठी अनुवाद कोणी केला? यांनी कुठे काम केलंय? पश्चिम बंगाल, ते बंगाल प्रांतामध्ये. मराठीमध्ये भाऊ महाजन, महात्मा फुले, विष्णुशास्त्री पंडित, लोकमान्य टिळक यांच्या याच्यातूनच मग तो 1856मध्ये विधवा पुनर्विवाह कायदा संमत झाला, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मराठीमध्ये अनुवाद आणि महाराष्ट्रात कामही केलं ते विष्णुशास्त्री पंडित आहेत. 1888 पासून महात्मा फुले यांना महात्मा म्हणून ओळखले जाऊ लागले का? जनतेचं हित, स्वातंत्र्य आंदोलन, कनिष्ठ जमाती, औद्योगिक क्षेत्र का? महात्मा का म्हणायला लागलो? कोणी दिली त्यांना महात्मा ही पदवी? कनिष्ठ जमातींसाठी अव्याहतपणे कार्य त्यांनी केलं म्हणून त्यांना महात्मा ही पदवी भेटली. जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर मी त्याला देव मानणार नाही. बघा हे उद्गार कोणी काढले? 77 नंबरचा प्रश्न आहे. लोकमान्य टिळकांचे हे उद्गार आहे की जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर मी त्याला देव मानणार नाही. महान उद्गार आहे. बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र कोणतं? यमुना पर्यटन, अरुणोदय, सत्यदीपिका, उदयप्रकाश, बाबा पद्मनजी. 78 नंबरचा प्रश्न आहे. अरुणोदय हे त्यांचं आत्मचरित्र गाजलेलं आहे, प्रश्नसुद्धा आलेले आहेत. मूकनायक सुरू झाले त्यावेळी कोणता गट त्याच्याशी संबंधित होता? बघा म्हणजे एका व्यक्तीचं काम नाही आहे मूकनायक. डॉक्टर आंबेडकर, फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, विविध ऑप्शन दिले. कोण डॉक्टर आंबेडकरांसोबत कोण कोण होतं? तर पांडुरंग भाटकर होते, ज्ञानदेव घोलप होते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे.
पुढे मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक आम्ही कोणाला म्हणतोय? जमशेदजी टाटा, कावसजी दावर, गोकुळदास, नाना शंकर शेठ. मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक आहेत कावसजी दावर. 80चं उत्तर 2 तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ABHYAS Katta नावाचा ॲप आहे. कंबाईनचा फुल कोर्स या ठिकाणी आहे. राज्यसेवेचा कोर्स आहे. स्टेट बोर्ड, मराठी, GK, अंकगणित, बुद्धिमत्तेचे स्पेशल कोर्सेस या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. चला, लेक्चर्स आवडत असतील लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.